तुम्ही मका केला सगळ्यांनी का कधी कधी आयुष्यात?
हो.
ओके.
केलं.
मक्याला तुम्ही शंभर किलो युरिया, दीडशे kilo single super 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 phosphate टाकता, राईट?
सुपर
आणि एकरी पंचवीस टन मका तयार होतो. अं, हे काय अं, खा मुरघास म्हणून, राईट?
हो, घास मुरघास.
एकवीस पंचवीस टन. ओके. आता शंभर किलो युरियामध्ये सेहेचाळीस टक्के युरिया म्हणजे सेहेचाळीस किलो युरिया समजा आपण असं ध- धरूया आणि दीडशे किलो सुपर फॉस्फेटमध्ये पंधरा टक्के सोळा टक्क्यांनी आपण म्हणू पंचवीस सव्वीस किलो फॉस स्फुरद आहे.
सेहेचाळीस हो.
तर सेहेचाळीस किलो युरिया आणि पंचवीस किलो स्फुरदातून पंचवीस हजार किलो मका येतोय. स्फुरद किती आहे? झिरो पॉईंट एक टक्का आणि नत्र किती?
झिरो एक
Zero point one eight one four one four one eight four म्हणजे ज- जवळजवळ झिरो पॉईंट टू टक्के, पॉईंट टू पर्सेंट नत्र आणि झिरो पॉईंट वन पर्सेंट स्फुरद आणि पंचवीस टन म्हणजे पंचवीस हजार किलो.
one four झिरो पॉईंट फोर.
तर बाकीचं सगळं मांस कुठून येतंय? मग बाकीचं मका कुठून येतोय? तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही जे जमिनीतून येतोय, जर जमिनीत येत असेल, तुम्ही हायड्रोपोनिक शेती ऐकली का?
ते जमिनीतच. हं. हो, ऐकलं.
हायड्रोपोनिक शेतीत जमीन असते का?
नाही.
नाही. मग तिथली झाडं कुठून येतात?
हवेत हवेतूनच.
हवेतून येतात. तर अठ्ठ्याण्णव टक्के झाड, अठ्ठ्याण्णव टक्के प्रत्येक झाड हवेतून येतं. कार्बन डायऑक्साईड हवेतून घेतला जातो, सी ओ टू, त्यातला कार्बन आणि ऑक्सिजन वेगळं करून आणि पाण्यातून हायड्रोजन उचलून कार्बन हायड्रोजन चेन तयार होतात.
हो ना.
C six H twelve O six हा आपला सिम्पल शुगरचा फॉर्म्युला आहे. म्हणजे एक साखर, साखरेचं म- बनवायला ना नत्र लागतं ना पोटॅशियम लागतं ना काही लागतं, राईट?
सग
त्याच्यात वापरायला, हां, त्या प्रोसेसमध्ये ते झाड वापरतं, पण एवढूशा कमी नत्रामध्ये हे सगळं होतं, राईट? तर मग हे लक्षात घ्या की अठ्ठ्याण्णव टक्के जग हे हवेतून तयार होत आहे, अठ्ठ्याण्णव टक्के जग.
तयार हो.
आता आपण हे बघूया की पंचमहाभूतातून येणं आणि पंचमहाभूतातून विलीन होणं हे काय आहे? आपण हे पूर्वजांकडून ऐकलंय बरं का.
हो.
तुम्ही लक्षात घ्या, आपला माणूस जाळला सत्तर किलोचा की दीड दोन किलो अडीच किलो राख उरते, राईट? ती राख तुम्ही पाण्यात देता, वाहता. आता आपले पूर्वज पाण्यात का वाहत होते? कारण जेवढे जेवढ्या वॉटर सोल्युबल गोष्टी आहेत त्यातल्या त्या पाण्यात विरघळतात आणि बाकी सगळं जाऊन खाली पा- ज- जमिनीच्या खाली तळात जातं.
हो.
तर बघा, माणूस अं, पंचमहाभूतातून येतोच, पण विलीन होताना बघा, जाळलं की जे हवेतले ते हवेत जातं, जे पाण्यातले ते पाण्यात जातं आणि उरलेलं जे हेवी एलिमेंट आहेत ना ते जातात मातीत.
मग
ते सगळे फोस सल्फेट, फॉस्फेट, क्लोरेट्स हे पाण्यात विरघळणार आहेत. सगळे हेवी एलिमेंट म्हणजे कॉपर, आयर्न, सगळे मेटल्स हे सगळे मातीत राहणार आहेत आणि सगळे गॅसेस, कार्बन डायऑक्साईड आहे, असं नायट्रस ऑक्साईड, नायट्रोजन, ह्या सगळ्या गोष्टी या हवेत जाणार आहेत.
सगळे हवेतून.
आणि ह्याच्यामध्ये आग अग्नी हा एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये न्यायचं काम करतो. म्हणजे आपण अग्नी देतो माणसाला आणि नंतर हे सगळं कशात आहे?
हं.
तर आकाशात आहे. झाले पंचमहाभूत. तर ही पंचमहाभूतात विलीन होणं आहे, तसंच पंचमहाभूतातून येणं आहे. पंचमहाभूतातून येताना परत अठ्ठ्याण्णव टक्के हवेतून, अं, बाकीचे दोन टक्के ते पाणी आणि जमिनीतून.
हवेतून दोन
म्हणजे जमिनीतून म्हणजे कुठून?
जमिनीत
जमिनीतून ॲक्च्युअल नाही, जेवढे हेवी एलिमेंट आपल्या खाली गेलेले आहेत ते परत तिथून उचलले जातात.
तेच परत.